ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. फक्त एकाच इन्ग्रेडियंट्सपासून या ठिकाणी मी उपवासाचे दोन मेनू बनवलेले आहेत. ते कोणते आहेत ते या व्हिडिओतून पाहूयात. नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा आला असल्यास असं वेगळेपण म्हणून आपण हा मेनू बनवू शकतो. यासाठी मी घेतलेला आहे एक मोठी वाटी साबुदाणा. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हा साबुदाणा 2 ते 2.5 मिनिटं भाजून घ्यायचा. या ठिकाणी साबुदाणा भाजून घेताना मी सतत हलवते, कारण त्याला लाल डाग पडू द्यायचे नाहीत. पडले की हे पीठ लाल होतं, म्हणून आपल्याला शक्यतो कमी फ्लेम ठेवायची आणि छान डाग न पडू देता भाजून घ्यायचे. 2 ते 2.5 मिनिटं झालेला आहे, छान फुललेला आहे साबुदाणा. हा थंड होण्यास ठेवते आणि थंड झाला की त्यामध्ये 2 टेबलस्पून भगर घालून त्याची पावडर काढून घ्यायची. एका चाळणीने या पिठाला चाळून घ्यायचं. जाड कणी असल्यास पुन्हा मिक्सरमधून काढायची. ज्यांच्याकडे नेहमी नेहमी उपवास असतात त्यांनी एकदाच 1 किलो साबुदाणा भाजून आणि त्यामध्ये पाव किलो भगर घालून दळून देखील आणता येतं. चक्कीमधून दळून आणल्यास पीठही बारीक येतं, मिक्सरमधून थोडंसं रवाळ होतं, पुन्हा पुन्हा काढावं लागतं. मी तयार केलेलं आहे हे उपवासाचं पीठ आणि या एकाच पिठापासून मी बनवते आज उपवासाचे दोन मेनू. एक मेनू म्हणजे उपवासाची पिठलं भाकरी आणि दुसरा मेनू म्हणजे उपवासाचे धपाटे. आणि आता पीठ आहे तयार, आपल्याला पिठलं बनवायचं आहे. पिठलं बनवण्यासाठी 20 मिनिटं शेंगदाणे भिजत घातले होते. हे शेंगदाणे भिजले की मिक्सरच्या पॉटमध्ये मी घेतलेले आहे 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आपल्याला तिखट जसं हवंय तसं, आल्याचा तुकडा आणि भिजलेले शेंगदाणे. यामध्ये थोडंसं ताक घालून घेते. ताक जास्त आंबट असू नये, दही घातल्यासही चालतं. आपल्याला यामध्ये काळे मिरे देखील घालता येतात. तुम्ही खात असल्यास जिरा आणि कोथिंबीरही घालू शकता. आणि हे छानपैकी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि याचं पिठलं बनवायचं आहे. यामध्ये शेंगदाणे वाटत असताना आपण डेसिकेटेड कोकोनटही घालू शकतो किंवा आत्ता देखील घालू शकतो. या पिठल्याला छान चव येते. आता एक कढई घ्यायची, त्या कढईमध्ये हे शेंगदाण्याची पेस्ट आपण जी केलेली आहे ती पातळ केली, त्यामध्ये अजून पाणी घालायचं.
चवीला सैंधव मीठ घालून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनिटं हे छान शिजवून घ्यायचं. आपल्याला जसं पातळ घट्ट हवंय त्या पद्धतीने यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आणि या ठिकाणी पाहू शकता हे मी पिठलं आता शिजवायला ठेवलेलं आहे आणि त्याला चांगली उकळी देखील आलेली आहे. 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आणि या ठिकाणी झालेलं आहे आपलं उपवासाचं पिठलं. गॅसची फ्लेम बंद केली आणि आता आपल्याला जे पीठ बनवून ठेवलेलं आहे साबुदाण्याचं ते पीठ आपल्याला तिंबवून घ्यायचं आहे. या साबुदाण्याच्या पिठामध्ये पाणी जास्त लागतं म्हणून एकदाच टाकायचं नाही, आपण थोडं थोडं पाणी घालत मी हा डो मळून घेते. छान मळून झाला की त्याला छानपैकी मसाज द्यायचा, म्हणजे आपण भाकरी बनवत असताना किंवा कणिक मिळत असताना जशा पद्धतीनं मळतो त्याच पद्धतीनं हे छान मळायचं. म्हणजे काय होतं, आपली भाकरी उलत नाही, तिला भेगा पडत नाहीत. आणि त्या पिठामधील मी काही पीठ बाजूला ठेवलेलं आहे, हे कोरडं पीठ आपल्याला ही भाकरी थापण्यासाठी घ्यायचं आहे आणि अगदी सहज थापल्या जाते. थापत असताना हाताला चिकटतं, त्यावेळेस आपण पाण्याचा हात लावू शकतो. साबुदाणा असल्यामुळं पाण्याच्या हाताने देखील ते चिटकतं, म्हणून आपण थोडंसं तेल लावायचं आणि थापायचं. या ठिकाणी छानपैकी आपल्याला जेवढी पातळ बनवता येईल तेवढी पातळ भाकरी आपण थापून घ्यायची. सतत साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस या एकाच पिठापासून आपण अनेक व्यंजन बनवू शकतो. पण या ठिकाणी मी दोनच व्हिडिओमधून दाखवलेले आहेत. आणि छान खमंगही लागते ही भाकरी आणि पिठलं. या ठिकाणी तवा चांगला तापलेला आहे म्हणून मी भाकरी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला याला लावून घ्यायचं आहे पाणी. पाणी सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं. जेव्हा पाणी लागल्या जात नाही त्यावेळेस ही भाकरी कोरडी पडते, म्हणून पाणी सगळ्या बाजूने लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता ही भाकरी भाजते तितका वेळ आपण पुढच्या भाकरीसाठी ते पीठ बनवूयात. आणि आता इथे 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे आणि ही भाकरीसुद्धा भाजलेली आहे असं समजून मी ही उलटते. अगदी सहज उलटते, उलथण्याचंही काम पडलेलं नाही. बघा, आधी मी थोडंसं तिला हलवलं तेव्हा असं वाटलं की उलथायची नाही, पण हाताने सहज उलटल्या गेलेली आहे.
मस्त पाहू शकता कशी छान फुगतही आहे आणि मौसूद सुद्धा आहे. वाटते ना मौसूद, अगदी दात नसलेले व्यक्तीसुद्धा ही भाकरी खाऊ शकतात. आता छानपैकी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आणि या ठिकाणी बघू शकता किती छान झालेली आहे. आणि या ठिकाणी पहा मस्तपैकी पातळही झालेली आहे. अशाच मी 2 ते 3 भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, त्या देखील अशाच पातळ आणि छान झालेल्या आहेत. या ठिकाणी सगळ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि आमच्या आहोंची देखील गडबड आहे की मला आता फराळाला द्या म्हणून. चला मग मी यांना हे पिठलं आणि भाकर देते आणि मग पुढच्या मेनूकडे वळूयात आपण. मस्त बघा किती छान पांढरी शुभ्र दिसते आणि अशी गरम गरम भाकरी आणि बेसन खाल्लं की उपवासाची फिलिंगच येत नाही असं माझ्या आहोंचं म्हणणं आहे. आणि आता पुढचा मेनू बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक उकडलेला बटाटा. तो बटाटा आणि मगाशीचंच भाकरीसाठीचं जे काही पीठ आहे ते मळलेलं पीठ आहे. हा बटाटा यामध्ये घातला की हे पीठ नक्की पातळ होईल. बघूयात आपण. आता मी हा बटाटा स्मॅश करून यामध्ये घालते. गुठळी बिलकुलच असता कामा नये. याचे आपल्याला धपाटे बनवायचेत म्हणजे साहजिक आहे हे स्मॅश व्यवस्थित झालेले पाहिजे. आणि नक्कीच हे पीठ पातळ झालेलं आहे, यामुळं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे शिल्लक असलेलं साबुदाण्याचं कोरडं पीठ. जेव्हा तुम्ही हे धपाटे बनवत असाल त्यावेळेस कोरड्या पिठामध्येच बटाटा किसून घाला, म्हणजे जास्त वेळ लागायचा नाही स्मॅश व्हायला किंवा गुठळ्या फोडण्यासाठी. यामध्ये मला अजून थोडंसं पीठ घालावं लागलेलं आहे, ते मी घातलेलं आहे. आणि हा डो छानपैकी जसा हवाय धपाट्यासाठी तसा मी मळून घेतलेला आहे. यामध्ये हिरवी मिरची आणि आल्याची पेस्टही घालून घेते. या पेस्टमध्येच मी 2 ते 3 काळे मिरेही घातले होते, ते घालून हे मसाला देखील या डोमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. माझ्याकडे थोडेसे चिली फ्लेक्स आहेत म्हणून तेही मी घातले आणि चवीनुसार सैंधव मीठ घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा या डोमध्ये हे सगळं मिसळून घ्यायचं. तुमच्या लक्षात आलंच असेल, ज्यावेळेस आपण कोरडं पीठ घेऊ त्यामध्ये बटाटा घालू तेव्हा हा सगळा मसाला घालायचा आहे त्यात आणि मग धपाटे बनवायचे आहेत. माझं थोडंसं मागे पुढे झालेलं आहे.
आणि आता हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि त्यातला थोडासा गोळा काढून घ्यायचा आणि धपाटं थापायचं. हातावरही थापून घेऊ शकतो आपण किंवा पोळपाटाला थोडंसं तूप तेल लावायचं, त्याच्यावर थापून घ्यायचं किंवा आपल्याकडे एखादी प्लास्टिकचे सीट असेल त्यावरही आपण थोडंसं तेल लावून धपाटं थापून घेऊ शकतो. मी या ठिकाणी तुम्हाला दाखवते, हातावरच मी एवढ्या साईजचं धपाटं बनवलं आणि आता याची साईज मोठी वाढवण्यासाठी तूप लावलं आणि पोळपाटावर हाताने अशा पद्धतीनं थापून घ्यायचं आहे. पोळपाटाला आणि हाताला तूप किंवा तेल लावल्यास अजिबात हे चिकटत नाही आणि पाहू शकता क्रॅकसुद्धा जात नाहीत. आणि या ठिकाणी धपाटं झालेलं आहे. धपाटं म्हणलं की एक होल येतोच. तवाही तापलेला आहे आणि मी या तव्यावर हे धपाटं घालून घेते. तव्यावर टाकून आपण अशा पद्धतीने देखील ॲडजस्ट केल्यास खाली अजिबात चिकटत नाही. यामध्ये मी घालते थोडंसं लोणी. आता हे धपाटे मी लोण्यामध्येच भाजणार आहे. लोणी नसल्यास तूप किंवा तेल देखील आपण लावू शकतो. आणि आता धपाटा आपण याही पद्धतीने बनवू शकतो. एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आपल्याला तसं थापायला जड जात असल्यास आणि त्या पिशवीला थोडंसं तूप लावायचं आणि हाताने या पद्धतीनं थापायचं. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे चिकटत असल्यास हाताला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. Satvik pakwann चॅनलमध्ये बिना कांदा लसणाचे सात्विक मेनू बनवले जातात आणि ते व्हिडिओ मी अपलोड करत असते. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. आणि या ठिकाणी धपाटे सगळे बनवून झालेले आहेत, अतिशय मौसूद झालेले आहेत. या धपाट्यासोबत खाण्यासाठी मी घेतलेलं आहे लिंबाचं लोणचं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाका आणि तुमचा आवडीचा मेनू कोणता आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन हेल्दी सात्विक व्यंजन पाहण्यासाठी Satvik pakwann चॅनलला पुन्हा भेट द्या. पुन्हा भेटूयात एका नवीन मेनूसोबत. ओम शांती.